badlapurमधल्या शाळेमध्ये तेरा ऑगस्टला नर्सरीतल्या दोन लहान मुलींवरती लैंगिक अत्याचार झालेले होते आणि त्यानंतर badlapurसह राज्यभरामध्ये त्याचे तीव्र पडसादही उमटले. या प्रकरणी शाळा व्यवस्थापन, स्थानिक पोलीस प्रशासन ह्यांच्याकडनं अनेक ठिकाणी दिरंगाई झाल्याचं आपण पाहिलंय. आता राज्य सरकारच्या त्रिसदस्यीय अहवालामध्ये सुद्धा ह्याबद्दल अनेक मोठे खुलासे झालेत. यामध्ये शाळा, स्थानिक पोलीस प्रशासन, आरोग्य व्यवस्था अशा सगळ्याच यंत्रणांच्या ढिसाळ कामाचा लेखाजोखा मांडण्यात आलाय. या अहवालातल्या माहितीनुसार शाळेतील पंधरा दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज गायब आहे. तसंच महिला सेविकांनी त्यांचं काम नीट केलं नाहीये म्हणून त्यांना सुद्धा सह आरोपी बनवा अशी शिफारस या अहवालामध्ये करण्यात आली आहे. पीडित मुलींच्या वैद्यकीय चाचणीला उशीर झाला, त्यामुळे पुराव्यांच्या दृष्टीनं ह्यावरती परिणाम झालाय असं सुद्धा या अहवालामध्ये म्हटलंय. त्याचबरोबर पीडित मुलींना वैद्यकीय चाचणीसाठी पहाटे साडेतीन वाजेपर्यंत थांबवून ठेवलेलं होतं असं सुद्धा यात म्हटलंय आणि त्यानंतर सुद्धा त्यांच्या सगळ्या चाचण्या झाल्या नाही असा दावा करण्यात आलाय. या अहवालामध्ये नेमकं काय म्हटलंय ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आता प्राथमिक चौकशी अहवाल काय सांगतोय ते आपण पाहूयात. या प्रकरणातील प्रत्यक्ष तपास अधिकारी संबंधित पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी चौकशी पथकासमोर मी सध्या वैद्यकीय रजेवरती आहे आणि कोणताही जबाब द्यायच्या मनस्थितीत नाही असं सांगितलं आणि तपास पथकाला असहकार्य केलंय. पालक, पीडित पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी कधी आलेत, त्यांनी शाळेमध्ये भेट दिली आहे का, एफ आय आर किती वाजता नोंदवण्यात आलाय असे अनेक प्रश्न या ठिकाणी त्यांना विचारण्यात आलेले होते. पण त्यांनी सध्या मला काहीच सांगता येणार नाही असं म्हणत अनिश्चित वेळेची मुदत मागून घेतली आहे. या शाळेतील घटना तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला शाळेच्या परिसरातल्या टॉयलेटमध्ये घडली. ही जागा शिशुवर्गाच्या खोल्यांपासून फार लांब एका बाजूला आहे. शिशुवर्गामध्ये शिकणारे विद्यार्थी शाळा प्रमुखांच्या देखरेखीमध्ये असणं आवश्यक असतं. विद्यार्थिनींच्या टॉयलेटची साफसफाई करण्यासाठी महिला कर्मचारी असणं सुद्धा आवश्यक असतं, पण या शाळेमध्ये हे काम एका पुरुष कर्मचाऱ्याला देण्यात आलेलं होतं. ही बाब अत्यंत चुकीची आहे आणि ही घटना घडण्यासाठी सुद्धा ती कारणीभूत आहे. शाळेनं कर्मचारी नियुक्त करताना साफसफाई करणाऱ्या कर्मचारी वर्गाची चारित्र्य पडताळणी केलेली नाहीये हे सुद्धा यातनं दिसून आलंय. लहान मुलांना टॉयलेटला नेण्यासाठी महिला सेविका असणं हे आवश्यक असताना सुद्धा ह्या दोन्ही पीडित मुलींना टॉयलेटमध्ये न्यायचं काम महिला सेविका कर्मचाऱ्यांनी केलेलं नव्हतं. तसंच क्लास टीचरनं सुद्धा मुलींना एकटंच निष्काळजीपणे सोडून दिलं. याशिवाय ही घटना घडत असताना पीडित मुलगी बराच वेळ वर्गामध्ये उपस्थित नाहीये ह्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष नव्हतं. टॉयलेटमध्ये मुलींसोबत घडलेल्या घटनेनंतर मुली जेव्हा वर्गखोलीमध्ये आल्या तेव्हा त्यांच्या वागण्यामध्ये झालेल्या बदलाची सुद्धा नोंद वर्गशिक्षिकेनं घेतलेली नव्हती. वैद्यकीय तज्ज्ञांकडनं ह्या मुलींच्या प्रायव्हेट पार्टवरती दुखापत झाली असं दिसून आलं आणि त्यामुळे ह्या मुलींकडे क्लास टीचरचं दुर्लक्ष झालं हे सुद्धा यावरनं स्पष्ट होतं. पालकांनी शाळेला चौदा ऑगस्टला माहिती दिली, त्यावेळेला शाळेनं पोलिसांना हे तात्काळ कळवणं आवश्यक होतं, पण ह्याबद्दल शाळा किंवा व्यवस्थापनानं निष्काळजीपणा केला असं दिसून आलं.
विद्यार्थ्यांबद्दल कोणतीही अनुचित घटना घडली तर शाळा प्रमुखांना तात्काळ दखल घेत कारवाई करणं हे आवश्यक असतं. या घटनेमध्ये प्रशासनाकडनं तसंच शाळेकडनं गंभीर कृत्य लपवण्याचा प्रयत्न केलाय असं दिसून आलं. ही घटना घडल्यावर शाळेतील काही कर्मचाऱ्यांनी, मुख्याध्यापकांनी टाळाटाळ केली असं दिसलं. शाळेच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये निष्काळजीपणा आहे आणि ही शाळा असुरक्षित आहे. शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत नसल्याचं त्यात दिसून आलंय. तसंच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा साधनं सुद्धा शाळेमध्ये नव्हती. टॉयलेटजवळचे सीसीटीव्ही कॅमेरे चालू स्थितीमध्ये नाहीयेत. शाळेमधल्या सगळ्या सीसीटीव्हीमध्ये मागच्या पंधरा दिवसांचं रेकॉर्डिंग सुद्धा उपलब्ध नाहीये. टॉयलेटची पाहणी केली त्यावेळेला महिला वॉशरूमला दरवाजे सुद्धा नाहीयेत. शाळा व्यवस्थापनानं ही घटना लपवण्याचा आणि घटनेची जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न केलाय. अशा ह्या गंभीर घटनेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापन मंडळ उदासीन असल्याचं दिसलंय. तसंच ह्या पालकांना परस्पर शांत करण्याचा सुद्धा प्रयत्न करून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलाय. सफाई कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं नेमण्यात आलेले आहेत आणि हा कंत्राटाचा करार, अटी, शर्थी काय निश्चित करण्यात आलेल्या होत्या का याबद्दल माहिती देण्यामध्ये व्यवस्थापन असमर्थ ठरलंय. त्यामुळे हे कंत्राट नियमानुसार देण्यात आले की नव्हते ही सुद्धा शंका निर्माण होते. दुसरीकडे गुन्हा नोंदवण्यामध्ये विलंब झाल्याचा निष्कर्ष झालेला आहे. या घटनेच्या तपासामध्ये पोलीस प्रशासनानं सुद्धा विलंब केल्याचं तसंच मुलांच्या लैंगिक शोषणासंबंधी आणि गुन्ह्यामध्ये तपासासंबंधी मार्गदर्शक तत्वांचं पालन न केल्याचं सुद्धा दिसलंय. तेरा ऑगस्टला घटना घडल्यानंतर सोळा ऑगस्टपर्यंत कारवाई करण्यात आलेली नाहीये. दोन्ही मुलींबद्दल घटना घडलेली असताना दोन्ही प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवणं आवश्यक असताना एकाच प्रकरणामध्ये फक्त गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. इतकी गंभीर घटना घडलेली असताना तपास अधिकाऱ्यांमार्फत गुन्हा नोंदवून ह्या प्रकरणासंदर्भात आवश्यक असणाऱ्या वैद्यकीय तपासणीसाठी खूप विलंब केला आणि त्यामुळे त्याचा गुन्हा सिद्ध होण्याच्या साक्षी पुराव्यामध्ये सुद्धा गंभीर परिणाम झाला. गुन्हा नोंदवल्यानंतर पीडित मुलीची तात्काळ वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली नव्हती. या लहान मुलींना badlapur शासकीय दवाखान्यामध्ये तपासणी न करता उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं होतं. चार वर्षांच्या मुलींना पहाटे साडेतीन वाजेपर्यंत तपासणीसाठी थांबवून ठेवण्यात आलं. सगळ्या तपासण्या पूर्ण न करता रात्री साडेतीन वाजता त्यांना घरी पाठवण्यात आलं आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सुद्धा बोलवण्यात आलं. संबंधित शाळेमध्ये मुलींना टॉयलेटहून ने आण करणाऱ्या महिला सेविकांनी आपलं काम चोख केलं नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये सह आरोपी करावं अशी शिफारस करण्यात आल्याचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलंय. ते म्हणालेत की संबंधित शाळेमध्ये पूर्व प्राथमिकच्या विद्यार्थिनींना टॉयलेटला ने आण करण्यासाठी महिला सेविका होत्या. यामध्ये कामिनी गायकर आणि निर्मला बुधे या दोन महिला सेविका चौकशीसाठी गैरहजर राहिल्या. त्यांना काहीही सांगायचं नाही असं गृहीत धरून त्यांच्यावरची चौकशी आणि कारवाईसाठी गृह विभागाला शिफारस करण्यात आलेली आहे.
महिला सेविका हजर राहिल्या असत्या तर असा प्रकार घडलाच नसता, यामुळे त्यांना सह आरोपी करावं. तसंच ते पुढे म्हणाले की शाळेच्या मॅनेजमेंटला चौदा तारखेला कळवून त्यांनी कार्यवाही केली नसल्यास त्यांनी दिरंगाई केल्याचं ह्या ठिकाणी स्पष्ट होतं. पोलिसांनी हे तपासावं ही शिफारस करण्यात आलेली आहे. खासगी हॉस्पिटलमध्ये आजी आजोबांनी वैद्यकीय तपासणी केली, ते पोलीस स्टेशनला गेले, पण त्यांनी विलंब केला. मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर ह्या ठिकाणी वेळेवरती वैद्यकीय चाचणी करण्यात आली नव्हती असं सुद्धा कुटुंबियांनी सांगितलं. शाळेवर प्रशासक नेमलाय, पण मॅनेजमेंट का बरखास्त करू नये अशी नोटीसही बजावण्यात येईल. ही कारवाई करण्यास सुद्धा सरकार कुठेही मागे राहणार नाही. ह्या पीडित मुलींना दहा लाखांची मदत केली जाणार आहे आणि दोन्ही मुलींच्या शिक्षणाचा खर्च उचलायला आपण तयार असल्याचं सुद्धा ते म्हणालेत. एकूणच मुलींच्या सुरक्षेसाठी त्यांच्याकडे एक पॅनिक बटन असावं यावरती राज्य सरकार विचार करते असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. तंत्रज्ञानाचा वापर करून मोबाईलद्वारे किंवा इतर महिलांना सुद्धा पॅनिक बटन दिलं जाणार आहे. त्याद्वारे त्यांचं लोकेशन आणि इतर माहिती तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचेल अशा उपाययोजनेचा विचार सुरू केलाय आणि यावरती काम सुरू केल्याचं सुद्धा ते म्हणालेत. यासाठी बँगलोरमधली एक कंपनी काम करते असं सुद्धा ते म्हणालेत. आता ह्या घडलेल्या प्रकारामध्ये चूक शिक्षकांची, शाळा प्रशासनाची की पोलीस प्रशासनाची, कुणाची चूक आहे? म्हणजे कुणी हे प्रकरण सिरियसली न घेतल्यामुळे या अत्याचार प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न झालाय. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.